आमचे परममित्र पूजा ऑप्टिक्सचे मालक माननीय कुलदीप पवारांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय अजमुद्दीन उर्फ बाडखान, विटा. नमस्कार, आपण पाहत आहात कृष्णाकाठचा Geo Marathi News. विटा परिसरातून महत्त्वाची बातमी समोर येते, पाहूयात सविस्तर. विटा शहरातील प्राथमिक आरोग्य केंद्र आळसंद गावात स्थलांतरित होणार आहे. मुंबई उच्च न्यायालयाने महाराष्ट्र शासनाला नुकतेच याबाबतचे आदेश दिलेत. सुमारे चार कोटी रुपयांच्या निधीतून आळसंद गावात सुसज्ज असे आरोग्य केंद्र उभारण्यात येणार आहे. या आरोग्य केंद्रात आळसंद, भाळवणी यासह परिसरातील सुमारे पंधरा गावांना लाभ होणार आहे. युवा नेते नितीनराजे जाधव यांच्या सुमारे नऊ वर्षांच्या संघर्षाला मोठे यश आलंय. याबाबतची माहिती देताना सरपंच इंदुमती जाधव, नितीनराजे जाधव यांच्यासह ग्रामस्थांना अश्रू अनावर झाले. विट्यात आरोग्य सुविधा देण्यासाठी सांगली रस्त्यावर ग्रामीण रुग्णालय आहे. त्यामुळे विटा कराड रस्त्यावरील प्राथमिक आरोग्य केंद्र ग्रामीण भागात स्थलांतरित करण्याची मागणी होत होती. यासाठी गेल्या नऊ वर्षांपासून आळसंद येथील युवा नेते नितीनराजे जाधव यांनी सातत्याने पाठपुरावा केला. सुरुवातीला हे आरोग्य केंद्र पारे येथे स्थलांतरित करण्याबाबत शासनाने निर्णय दिला होता, परंतु सरपंच इंदुमती जाधव आणि नितीनराजे जाधव यांनी शासनाच्या निर्णयाला आव्हान देत आरोग्य केंद्र आळसंद गावात व्हावे यासाठी मुंबई उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल केली. यानंतर उच्च न्यायालयाने आरोग्य केंद्र आळसंद येथे स्थलांतरित करावे असे आदेश दिल्याची माहिती आळसंदचे युवा नेते नितीनराजे जाधव यांनी आज शनिवारी ग्रामस्थांना दिली. प्राथमिक आरोग्य केंद्र आळसंद येथे व्हावे यासाठी गेल्या नऊ वर्षांपासून केलेल्या संघर्षाची माहिती देताना नितीनराजे जाधव, सरपंच इंदुमती जाधव यांच्यासह ग्रामस्थांना अश्रू अनावर झाले.
भयानक असं वारं लागत होतं. आता आपण परत या आळसंद गावाला जाऊ का नाही याची खात्री नव्हती. दरवाजा वाजवला, कोणी दरवाजा उघडायला तयार नव्हतं.
तुमच्या भावना सगळ्या लोकांनी लक्षात द्या, सगळ्यांच्या वतीने मी बोलतो.
आणि त्या दिवशी
तुमच्या भावना सगळ्या लक्षात द्या, मी बोलतो जरा. या तुम्ही केलेल्या या कामाबद्दल सगळ्या गावकऱ्यांच्या वतीनं सगळे गावकरी तुमच्या या याचं स्वागत करतायत आणि इथून पुढे करणार आहेत.
यावेळी नितीनराजे जाधव व सरपंच इंदुमती जाधव यांचा सत्कार करून ग्रामस्थांनी जल्लोष केला.
आज गेली दोन हजार अकरा सालापासून विटा येथील प्राथमिक आरोग्य केंद्र आळसंद येथे स्थलांतरित व्हावं याकरता तत्कालीन उपसरपंच म्हणून मी आणि परिसरातील पाठिंबा दिलेले सर्व ग्रामपंचायतींचे सरपंच महोदय या सर्वांच्या वतीनं मिळून मी स्वतः त्या ठिकाणी मुंबई उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केलेली होती. सदर शासनाने काढलेला जी आर विट्यातून हे प्राथमिक आरोग्य केंद्र पारे येथे स्थलांतरित व्हावं हे हा आदेश रद्द करून पुढील कारवाई सर्व बाबींची दखल करून घ्या अशी डायरेक्शन शासनाला दिलेली होती. पण गेली अनेक वर्षे झालं हे स्थलांतरणाचं काम या ठिकाणी स्थगित झालेलं होतं. अनेक वेळा पाठपुरावा करून करूनसुद्धा त्याला यश येत नव्हतं. दिनांक नऊ एक दोन हजार एकोणीस रोजी या याचिकेवरती दोन्ही बाजूचा युक्तिवाद घेऊन मुंबई उच्च न्यायालयामध्ये कामकाज चाललं. आळसंदमध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र उभारल्यास त्या कार्यक्षेत्रामध्ये येणाऱ्या बहुसंख्य गावांना त्याचा लाभ होईल या बाबींचा विचार करून सगळे ऑर्डर असतील, सगळ्या मंजुरी असतील ह्या आळसंदच्या बाजूने असल्यामुळे सदर ठिकाणी येथे स्थलांतरित करण्यासाठी म्हणून परवाच हा निर्णय उच्च न्यायालयाने दिला.
आमच्या न्यायासाठी, आमच्या गावासाठी, पंधरा गाव आमच्या पाठीमागे, तर त्याच्यासाठी जागा दाखवून दिली त्याने. कुठं तुमच्यासाठी लवकरात लवकर, त्याला तीन आठवडे सुद्धा गेले नाही तोपर्यंत हा आम्हाला न्याय मिळाला. धन्यवाद.
गेल्या पंचवीस वर्षांचा ग्राहक हिताचा अनुभव असलेले सिद्धी अर्थमूव्हर्स अँड कन्स्ट्रक्शन शेती आणि व्यवसाय क्षेत्रातील डेव्हलपिंग कामासाठी सर्व ओरिजिनल मॉडेलचे पोकलँड, जेसीबी, ब्रेकर आणि डंपर माफक दरात भाड्याने मिळतील. वृक्ष लागवड आणि पाणलोट कामासाठी विशेष सूट. आमचा पत्ता सुतार कॉम्प्लेक्स, बस स्टँड समोर, विटा. निर्भीड, निपक्ष आणि पारदर्शी बातम्यांसाठी पाहत रहा फक्त कृष्णाकाठचे Geo Marathi News.